नशिबाचं काही सांगता येत नाही, कधी काय होईल काय नाही. जसं आमच्या आयुष्यामध्ये काहीतरी वाईट घडलंय, तसं आपल्या पालघरला वाघोबा घाटामध्ये पालघर साईडला जाताना जिथे आपला घाट संपतो, वळणीवरच बघा काय झालंय. संपूर्ण मोठी गाडी आहे, कंटेनर आहे, 1-1.5 तास झालाय गाडीला पलटी होऊन. धागा आहे पूर्ण आणि ड्रायव्हर तो साईडला बसलेला आहे तिकडे पाठीमागे. ड्रायव्हरला काही झालेलं नाही मग दुखापत, तो एकदम व्यवस्थित आहे, त्याला काहीही झालेलं नाही, मग एकदम व्यवस्थित आहे. काय झालंय त्याचं म्हणणं आहे की गाडी मी घेऊन येत होतो आणि बाईकवाला मध्ये आला आणि बाईकवाल्याला वाचवण्यासाठी मी गाडी ह्या साईडला टाकली, पण गाडीमध्ये धागा आणि रोल असल्यामुळे गाडी पलटी झाली आणि गाडीचं तर भरपूर नुकसान झालं आहे. ड्रायव्हर व्यवस्थित आहे, ड्रायव्हरला काय नाही झालेलं. मग आम्ही पण इथे थांबलोय. आम्हाला अशा सिच्युएशनमध्ये पण एवढं दुःख झालं आपल्या आयुष्यात, बहिणीचं झालंय, पण मला फोन आलेला की दादा घाटामध्ये असं असं झालं.